बाबा, पार्टीमधील सर्व जेवण संपले आहे, त्यामुळे तुम्ही पाणी पिऊन झोपी जा. पण जर का तुम्ही तुमच्या मुलाला काही बोललात तर कौटुंबिक हिंसाचाराच्या तुम्हाला गुन्ह्यात अडकवून टाकेन. भुकेने व्याकुळ झालेले शीलाचे वृद्ध सासरे उष्टी ताटे शोधू लागले. तेव्हा अचानक घरी पोहोचलेल्या मुलाने अर्ध्या रात्री सुमित घरी पोहोचला. तो घरी सर्वांना सरप्राईज देण्यासाठी कोणालाही न सांगताच आला होता. सुमित कामानिमित्त जयपूरमध्ये राहत होता आणि त्याची बायको, मुले आणि त्याचे बाबा गोरखपूरमध्ये एका छोट्याशा गावात राहत होते. त्याच्या मुलांचे शिक्षण सुद्धा गावातच चालू होते. सुमितला आत्ताच नवीन नोकरी लागली होती आणि मुलांचे शिक्षण चालू असताना तो त्यांना मध्येच तिकडे घेऊन जाऊ शकत नव्हता. म्हणून सुमित आपल्या बायकोला आणि मुलांना जयपूरला घेऊन गेला नव्हता. त्याने विचार केला होता की या वर्षीची मुलांची फायनल परीक्षा झाली की तो आपल्या बाबांना आणि बायको मुलांना सोबत घेऊन जयपूरला शिफ्ट होईल. गावात तसेही जास्त काही नव्हते, सुख सुविधा सुद्धा कमी होत्या. सुमित तर खूप दिवसांपासून प्रयत्न करत होता की त्याला कोणत्या तरी चांगल्या शहरात नोकरी मिळावी आणि आता त्याला मोठ्या शहरात नोकरी मिळाली होती, म्हणून तो खूपच खुश राहू लागला होता. सुमित तिकडे हळूहळू आपला संसार थाटण्यासाठी घरातील एक एक वस्तू जमा करत होता आणि आपल्या पगारातील अर्धा पगार तो आपल्या घरी पाठवत होता, कारण घरी गावाकडे आपल्या बायकोला, मुलांना आणि आपल्या बाबांना कोणतीही अडचण यायला नको. पण सुमित जेव्हा घरी पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं की अंगणात कोणीतरी बसलं आहे. बाहेर अंधार असल्या कारणामुळे त्याला नीट दिसत नव्हते, म्हणून त्याने आपल्या मोबाईल काढून मोबाईलची टॉर्च चालू केली. तेव्हा समोरचं दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्याचे बाबा मनोहर राव एका अंधाऱ्या कोपऱ्यात बसून तिथे पडलेल्या उष्ट्या ताटातून शिल्लक राहिलेले अन्न उचलून खात होते. टॉर्चची लाईट मोहनरावांवर पडताच त्यांचे हात थांबले आणि तोंड बंद झाले. ते पटकन घाबरून उठले आणि त्यांनी ते उष्ट ताट पटकन खाली फेकून दिलं, जणू काही कोणीतरी त्यांना चोरी करताना पकडलं आहे. सुमित लगेचच धावतच त्याच्या बाबांजवळ गेला. त्याच्या हातातील बॅग कधीच सुटून खाली पडली होती. तो आपल्या बाबांजवळ जाऊन त्यांच्या खांद्याला पकडत म्हणाला, बाबा, तुम्ही हे काय करत आहात? तुम्ही उष्ट्या ताटामधून अन्न शोधून का खात आहात? तेव्हा मनोहर रावांच्या डोळ्यातून अपमानाचे अश्रू उघडू लागले. त्यांनी लगेचच आपल्या मुलाला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागले. सुमितच्या बाबांची अवस्था खूपच खराब होत होती. ते म्हणू लागले, बाळा, मला चक्कर येत आहे, मला खूप भूक लागली. असे बोलता बोलता ते जणू काही बेशुद्ध होऊ लागले होते. तेव्हा सुमितने लगेचच आपल्या बाबांना तिथेच असणाऱ्या चौथऱ्यावर बसवले आणि पटकन आपली बॅग उचलून त्यातून केक काढून आपल्या बाबांना खायला दिला. सुमितने आपल्या बाबांना केक खायला दिला तेव्हा ते केकवर असे तुटून पडले की जसे काही ते कितीतरी दिवसांपासून उपाशी होते.
आपल्या बाबांना असे पाहून सुमितचे मन हेलावले. तो हैराण होऊन म्हणाला, बाबा, तुम्ही एवढे भुकेले का आहात आणि शीला कुठे आहे? मोहनराव रडू लागले आणि म्हणाले, बाळा, सुनबाई आतमध्ये झोपली आहे. सुमित हैराण होऊन म्हणाला, काय, तिने तुम्हाला जेवण दिले नाही? सुमित असं बोलल्याबरोबर मोहनरावांची मान खाली झुकली आणि ते जोरजोरात रडू लागले. तेव्हा सुमितने आपल्या बॅगेतून पाण्याची बॉटल काढली आणि आपल्या बाबांना पाणी पाजले. मग तो रागातच म्हणाला, बाबा, नक्की काय गोष्ट आहे? तुम्ही मला नीट सांगाल का? माझी बायको शीला तुम्हाला जेवण देत नाही का? तुम्ही या उष्ट्या ताटामधून शिल्लक राहिलेलं जेवण का खात आहात? तेव्हा मोहनराव रडतच म्हणाले, बाळा, तू गेल्यानंतर सुनबाई माझ्याबरोबर चांगली वागत नव्हती. माझ्या जेवणाच्या वेळी ती काहीतरी कारण सांगून मला कमी खायला देत असे. आज दुपारी सुद्धा तिने मला नीट जेवायला दिलं नाही आणि संध्याकाळी आज घरामध्ये तिने चिंटूची बर्थडे पार्टी ठेवली होती. जेवणामध्ये तिने खीर, पुरी, पनीरची भाजी, वरण भात, कोशिंबीर सर्व काही बनवले होते. सुनबाईच्या मैत्रिणी आणि चिंटूचे मित्र बर्थडे पार्टीसाठी आले होते. सर्व लोकांनी जेवणाचा मनसोक्त आनंद घेतला. पण सुनबाईने मला अगोदरच सांगून ठेवले होते की तुम्ही जेवणाच्या वेळी रूममधून बाहेर येऊ नका, तुमच्या रूममध्येच थांबा. मला सर्वांसमोर येण्याची काहीच गरज नाही. मला खोकला येतो, त्यामुळे इतर लोकांना सुद्धा इन्फेक्शन होण्याची भीती वाटेल आणि असे झाले तर चिंटू सोबत खेळण्यासाठी कोणीही येणार नाही. म्हणून मी माझ्या रूममध्येच बसून राहिलो होतो. मला वाटले होते की सुनबाई स्वतःच माझ्यासाठी जेवण घेऊन येईल, परंतु हळूहळू एक एक करून आलेले सर्व पाहुणे निघून गेले. तरी सुद्धा सुनबाई माझ्यासाठी जेवण घेऊन आली नाही. शेवटी मी हिंमत करून रूमच्या बाहेर आलो तेव्हा मुले तर थकून झोपली होती आणि सुनबाई साफसफाई करत होती. मला समोर पाहून ती म्हणाली, अरे, तुम्ही अजूनपर्यंत झोपला नाहीत? तेव्हा मी सुनबाईला म्हणालो, अगं सुनबाई, मला खूप भूक लागली आहे. त्यावर ती म्हणू लागली की आता सर्व जेवण तर संपलं आहे, त्यामुळे आता तुम्हाला सकाळीच खायला मिळेल. असे तर आता रात्रीचे 12 वाजले आहेत. 2-4 तास झोपल्यानंतर मी सकाळी उठून तुम्हाला चहा बनवून देईन, तेव्हा तुम्ही चहा प्या. आता तुम्ही पाणी पिऊन झोपून जा. पण बाळा, माझे पोट भुकेने दुखत आहे. मला भूक सहन होत नव्हती, म्हणून मी हळू आवाजात म्हणालो, सुनबाई, माझा मुलगा एवढा कमावत आहे आणि मी उपाशी पोटी झोपू का? तेव्हा सुनबाई रागातच म्हणाली, जर तुम्ही जास्त तोंड चालवलं ना तर मी तुमच्यावर घरेलू हिंसा केल्याचा आरोप लावेन. मग त्यानंतर तुम्ही जेलमध्ये सुकी चपाती खात बसा. सुनबाईच्या अशा बोलण्याने मी घाबरलो होतो बाळा, म्हणून मी शांत राहिलो. तू सुद्धा घरी नव्हतास आणि भुकेने माझी अवस्था खूपच खराब होत चालली होती. माझी विचार करण्याची, समजून घेण्याची शक्ती संपत आली होती. त्यामुळे सुनबाई साफसफाई करून जेव्हा तिच्या रूममध्ये झोपण्यासाठी निघून गेली तेव्हा मी दबक्या पावलांनी माझ्या रूममधून बाहेर आलो आणि विचार करू लागलो की कदाचित काही जेवण शिल्लक राहिलं असेल, म्हणून मी किचनमध्ये जाऊन पाहिलं, परंतु काही शिल्लक राहिलं नव्हतं. तेवढ्यातच माझी नजर खिडकीतून बाहेर पडलेल्या उष्ट्या ताटांवर पडली. इथे मला काही पुऱ्या दिसत होत्या. तेव्हा मी विचार केला की बाहेर जाऊन 1-2 पुऱ्या उचलून खातो. एवढं बोलून मोहनराव रडू लागले.
आपल्या बाबांचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सुमितच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू वाहू लागले. तो म्हणू लागला, धिक्कार आहे माझा, मी एवढी चांगली नोकरी करत आहे, तिथे एवढी मेहनत करत आहे आणि माझ्या बाबांना इथे उष्ट्या ताटामधून पुऱ्या वेचून खाव्या लागत आहेत. असं बोलता बोलता सुमित जोर जोरात रडू लागला. आता तो विचार करू लागला, जर मी कोणते कठोर पाऊल उचलले तर माझ्या मुलांचे काय होईल? जर मी आता माझ्या बायकोला शीलाला घटस्फोट दिला तर मुले एकतर आईविना जगतील किंवा बापाविना जगतील. पण सुमित आपल्या मुलांवर खूपच प्रेम करत होता, म्हणून लगेचच त्याच्या मनात पुढचा विचार आला की या सर्व प्रकरणामध्ये शेवटी मुलांची काय चूक आहे. पण त्याने मनाशी पक्के ठरवले की आता शीलाला अद्दल घडवावीच लागेल. तो म्हणाला, बाबा तुम्ही चिंता करू नका, मी सर्व काही ठीक करेन, तुम्ही माझ्याबरोबर चला. एवढं बोलून सुमित आपल्या बाबांना आपल्या मित्राच्या घरी घेऊन गेला आणि त्याने आपल्या मित्राला काही गोष्टी सांगितल्या. तेव्हा सुमितचा मित्र अरुण सुद्धा त्याला साथ देण्यासाठी तयार झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमित घरी पोहोचला. अचानकपणे आपल्या नवऱ्याला समोर पाहून शीला खूपच खुश झाली आणि धावत जाऊन तिने आपल्या नवऱ्याला मिठी मारली. तेव्हा सुमित म्हणाला, मला तुम्हा लोकांची खूप आठवण येत होती, म्हणून मी तुम्हाला काहीही न सांगता सरप्राईज देण्यासाठी आलो आहे. मी इथे शहरामध्ये आपल्या राहण्याची व्यवस्था सुद्धा केली आहे. मी तुम्हा लोकांना सुद्धा लवकरच तिकडे घेऊन जाईन. फक्त मुलांच्या परीक्षा पूर्ण होऊ दे. शीला लगेच स्वप्न रंगू लागली आणि म्हणू लागली की आपण तिकडे शहरामध्ये राहणार तर मग आपली लाईफस्टाईल सुद्धा सुधारेल. मला तर सुरुवातीपासूनच शहर खूप आवडते, आता तिथे जाऊन राहण्याची संधी मिळेल. तेवढ्यातच सुमित म्हणाला, शीला बाबा कुठे आहेत? शीला म्हणाली, असतील त्यांच्या रूममध्ये, त्यांना कामच काय आहे, सकाळी उशिरापर्यंत झोपून जातात आणि आरामात उठतात, आरामात जेवण जेवतात आणि आरामात झोपतात. म्हातारपणातच माणसाची खरी मजा आहे. सुमितच्या डोळ्यात थोडे पाणी आले. तो विचार करू लागला की माझ्या बाबांना उपाशी ठेवून तुला त्यांना मारायचं आहे आणि म्हणतेस त्यांचीच मजा आहे. पण तिथे सुमित काहीही न बोलता लगेच आपल्या बाबांच्या रूममध्ये गेला आणि तिथून आवाज देत म्हणाला, अरे बाबा तर इथे नाही आहेत. तेव्हा शीला म्हणाली, ते कुठेतरी फेरफटका मारायला गेले असतील, आपल्या मित्रांबरोबर असतील गावात कुठेतरी. सुमित म्हणाला, ठीक आहे, मी बाबांना शोधून येतो. सुमित पूर्ण गावात फिरून आला आणि थकलेल्या स्वरात म्हणाला, शीला बाबा तर कुठेच दिसले नाहीत. तेव्हा शीला म्हणाली, अरे असेच कुठे गेले ते, काल रात्री तर ते माझ्याकडे जेवण मागत होते. सुमित हैराण होऊन म्हणाला, काय तू बाबांना जेवण दिले नव्हतेस? तेव्हा शीला लगेचच स्वतःचे बोलणे सांभाळत म्हणाली, नाही, मी त्यांना जेवण दिले होते ना, ते जेवून झोपले तर होते, मग कुठे गेले? तोच विचार तर मी करते ना. शीलाने आपली जीभ दाताने दाबली आणि मनातल्या मनात म्हणाली, अरे चुकून मी हे काय बोलून गेली. आता सुमितला सर्व काही समजले असते. तेवढ्यातच सुमित म्हणाला, मी आजूबाजूच्या लोकांना विचारून येतो. थोड्या वेळात पुन्हा सुमित घरी आला आणि रागातच म्हणाला, मला समजलं आहे, काल रात्री तू चिंटूच्या वाढदिवसानिमित्त पार्टी ठेवली होतीस आणि तू बाबांना जेवायला दिलं नाहीस. शीला हैराण होऊन म्हणाली, हे सर्व तुम्हाला कोणी सांगितले? मी तर त्यांना जेवायला दिले होते.
सुमित म्हणाला, मला सर्व काही समजलं आहे. लोकांचे म्हणणे होते की बाबा त्यांच्या रूममध्ये खोकत होते आणि सतत जेवण मागण्यासाठी तुला आवाज देत होते, परंतु तू त्यांना आवाज देण्यासाठी गेली नाहीस. मी तिथे एवढी मेहनत करतो आणि दर महिन्याला तुला एवढे पैसे पाठवतो का, तर तू माझ्या बाबांची आणि माझ्या मुलांची व्यवस्थित काळजी घ्यावीस. पण तरी सुद्धा तू माझ्या बाबांना जेवणासाठी तरसवलेस. घे आपल्या चिंटूची शपथ की तू खरंच बाबांना जेवण दिले होतेस की नाही. आता तर शीला एकदम शांत झाली. ती शपथ घेण्यास तयारच नव्हती. तेव्हा सुमित रागातच म्हणाला, याचा अर्थ तू खरंच बाबांना जेवण दिले नव्हतेस. माझे बाबा उपाशी पोटी माहीत नाही कुठे भटकत असतील. जर माझ्या बाबांना काही झाले ना तर मी सुद्धा असेच घर सोडून निघून जाईल. तेव्हा मात्र तू एकटीच आपल्या मुलांबरोबर राहा आणि आपले आयुष्य स्वतःच्या हिमतीवर जग. जोपर्यंत बाबा घरी येत नाहीत तोपर्यंत मी सुद्धा घरी परत येणार नाही आणि मी सुद्धा या जगाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात निघून जाईल. तेव्हा तुला समजेल की एका मुलाचा बाप हरवल्यानंतर त्याला कसं वाटतं. तुझा सुद्धा नवरा हरवला जाईल आणि मुलाचा बाप हरवला जाईल. एवढं बोलून सुमित रागातच तिथून निघून गेला. तेव्हा शीलाचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. ती विचार करू लागली की रागात येऊन सुमितने काही चुकीचं केलं तर? ती आपल्या नवऱ्यावर खूप प्रेम करत होती आणि आपल्या मुलांचे जीवन आपल्या बाबाविना जगण्याची कल्पना सुद्धा ती करू शकत नव्हती. म्हणून शीलाने लगेचच धावत जाऊन सुमितचा रस्ता अडवला आणि भरल्या गळ्याने रडतच म्हणाली, मला माफ कर सुमित, यापुढे मी बाबांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेईन, पण प्लीज तू मला सोडून जाऊ नकोस. परंतु सुमितने तिचे काही ऐकले नाही आणि रागातच तो तिला बाजूला करून घराच्या बाहेर निघून गेला. पूर्ण दिवसभर सुमित घरी आला नाही आणि मोहनराव सुद्धा घरी आले नाही. आता तर एकट्या शीलाची रडून रडून अवस्था खूपच खराब झाली होती. ती देवाकडे प्रार्थना करू लागली की हे देवा, कुठेही बाबा असतील त्यांना घरी पाठव. जर असे झाले तर मी मंदिरात जाऊन 500 रुपयाचा प्रसाद चढवीन आणि यापुढे माझ्याकडून अशी चुकी होणार नाही. मग थोड्याच वेळात सुमितचा मित्र अरुण मोहनरावांना घेऊन घरी आला आणि म्हणाला, अहो वहिनी, हे बाजूच्या गावामध्ये मंदिरासमोर बसून रडत होते. घरात काही भांडण झाले होते का? आपल्या सासऱ्यांना पाहून शीला त्यांच्याकडे अशी धावत आली जणू काही तिला साक्षात देवाचे दर्शन झाले आहे. ती आपल्या सासऱ्यांच्या पायावर डोके ठेवून स्वतःचे नाक रगडत माफी मागत म्हणाली, बाबा मला माफ करा, मी तुमच्यासोबत खूप चुकीची वागली आहे. यापुढे मी तुमच्या खाण्यापिण्याची योग्य काळजी घेईन. मी कधीच अशी चुकी करणार नाही. हे सुद्धा माझ्यावर नाराज होऊन घरातून कुठेतरी निघून गेले आहेत. तुम्ही प्लीज फोन करून त्यांना बोलावून घ्या ना. तुम्ही बोलावले तर ते घरी नक्की परत येतील. माझे मन खूप घाबरले आहे बाबा, कारण ते माझा फोन सुद्धा उचलत नाहीत. आता मी काय करू?
एवढं बोलून शीला जोर जोरात रडू लागली. तेव्हा सुमितचा मित्र अरुण म्हणाला, वहिनी शांत व्हा, मी सुमितला फोन लावतो, तो तुमच्यासोबत असे कसे करू शकतो? अरुणने लगेचच सुमितला फोन लावला आणि त्याला ओरडण्यास सुरुवात केली. तो सुमितला म्हणाला, तुझे बाबा घरी परत आले आहेत, त्यामुळे तू सुद्धा लवकरात लवकर घरी परत ये. इथे रडून रडून वहिनीची अवस्था खूपच खराब झाली आहे. शीलाने लगेचच अरुणच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि रडतच म्हणाली, हे बघा, यापुढे माझ्याकडून अशी चुकी कधीच होणार नाही. आम्ही नेहमी प्रेमाने मिळून मिसळून राहू. तुम्ही फक्त एकदा मला माफ करा आणि एक शेवटची संधी द्या. तेव्हा सुमित म्हणाला, ठीक आहे, तू एवढंच बोलत आहेस तर मी तुला माफ करतो आणि एक शेवटची संधी देण्यास तयार आहे. परंतु यापुढे माझ्या बाबांच्या डोळ्यामध्ये तुझ्यामुळे एक सुद्धा अश्रू येता कामा नये. शीलाने आता आपली चुकी मान्य केली होती, त्यामुळे सुमित सुद्धा घरी परत आला. त्या दिवसापासून शीला नेहमीच आपल्या सासऱ्यांच्या खाण्यापिण्याची योग्य काळजी घेत होती आणि ती कधीच आपल्या सासऱ्यांबरोबर चुकीचे वागत नव्हती. सुमितने खूपच समजदारी दाखवून आपला संसार सुद्धा वाचवला आणि आपल्या वयोवृद्ध बाबांची काळजी घेण्यासाठी अक्कल हुशारीने काम केले, त्यामुळे त्याचा संसार सुद्धा वाचला. मित्रांनो, नाते तोडले की नेहमीच त्रास होतो, म्हणून प्रत्येक वेळी हाच प्रयत्न करा की माणसाच्या वागण्यामध्ये बदल व्हायला हवा आणि परिस्थिती सुधारायला हवी. असेच सुमितने केले म्हणून सर्व गोष्टी अगदी सुरळीत झाल्या. तर मित्र आणि मैत्रिणींनो, सुमितच्या अक्कल हुशारीबद्दल आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.